Hi friends, welcome back to Trendy Fashionista. मैत्रिणींनो, जर तुम्ही गुढीपाडव्यानिमित्त नवीन साडी घेणार असाल तर सध्या फॅशनमध्ये असलेल्या साड्यांचे काही लेटेस्ट कलेक्शन नक्की बघा. नंबर 1, ट्रॅडिशनल टचअपच्या आणि मॉडर्न लुकच्या अशा सध्याच्या लेटेस्ट बनारसी टिश्यू वेविंग साड्याही अधिक सुंदर दिसतात. ही साडी ड्युअल टोन म्हणजेच ओमरे पॅटर्नची आहे. या साडीमधील सर्वच कलर कॉम्बिनेशन हे हटके आहेत. साडीचा बॉर्डर गोल्डन जरी वर्कमध्ये येतो. या साडीवर बनारसी जरी वर्कचा ब्लाऊज दिला असल्याने तो साडीवर अधिक रिच आणि फॅन्सी दिसतो. या ट्रॅडिशनल पॅटर्नच्या साड्या नेसल्यावर मॉडर्न आणि हाय क्लास लुक देतात. या साडीची किंमत 1100 रुपये आहे. नंबर 2, गुढीपाडव्यासाठी पारंपरिक काठपदर साडी घेणार असाल तर सध्या फॅशनमध्ये असलेल्या ब्रोकेड पैठणी साडीमध्ये या नक्की तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. प्युअर बनारसी कतान सिल्क फॅब्रिकमध्ये या साड्या येतात. साडीचा बॉर्डर रिच वर्कचा असून बॉर्डरवर डायमंड वर्क केलेले असल्याने या साड्या अधिक आकर्षक वाटतात. ही संपूर्ण साडी कॉन्ट्रास्टिंग जरी बुट्टीमध्ये येते. या साड्या रिच आणि रॉयल लुक देतात. जरी डिझायनर वर्कचा ब्लाऊज या साडीसोबत येतो. या साडीची किंमत 1850 रुपये आहे. नंबर 3, काठपदर साडीसारख्या लुक देणाऱ्या अशा जॉर्जेटच्या साडीचा बेस्ट ऑप्शन तुम्ही गुढीपाडव्यासाठी ट्राय करू शकता. या साड्या हलक्या फुलक्या असून ट्रॅडिशनल टचच्या आहेत. या साडीला रिच कॉन्ट्रास्टिंग डिझायनर बॉर्डर असून संपूर्ण साडीवर पोलका बुटीच पाहायला मिळतात. या साड्या नेसल्यावर स्टायलिश आणि क्लासी दिसतात. या साडीची किंमत 1450 रुपये आहे. नंबर 4, गुढीपाडव्यासाठी तुम्ही सध्याच्या अशा लेटेस्ट ब्रासो साड्याही ट्राय करू शकता. या साडीवर अट्रॅक्टिव्ह प्रिंट असून साडीचा बॉर्डर डायमंड वर्कचा आहे. या साडीमध्ये सर्वच ट्रेंडी कलर अवेलेबल आहेत. हटके आणि आकर्षक पॅटर्नची साडी तुमचा लुक युनिक बनवू शकते. या साडीची किंमत 1200 रुपये आहे. नंबर 5, जर तुम्हाला गुढीपाडव्याला मॉडर्न लुक देणारी साडी हवी असेल तर अशी जिम्मीचू साडी तुम्ही नक्कीच विकत घेऊ शकता. या साडीमध्ये भरपूर व्हरायटीज तुम्हाला पाहायला मिळतात. मल्टी कलर सेक्विन आणि थ्रेड मल्टी जरी कोडिंग वर्कचे रिच काम या साडीवर केलेले आहे. संपूर्ण साडीवर सेक्विन बुट्टाही आपल्याला पाहायला मिळतो. ही साडी नेसल्यावर मॉडर्न, हाय क्लास आणि रिच लुक देते. या साडीची किंमत 1750 रुपये आहे. सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांमध्ये ही जिम्मीचू साडी टॉप ट्रेंडमध्ये आहे. त्यामुळे या साडीमध्ये तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करू शकता. नंबर 6, गुढीपाडव्यासाठी कॉटनच्या साडीचाही बेस्ट ऑप्शन तुम्ही निवडू शकता. तुषार कॉटन फॅब्रिकची ही साडी डिझायनर वर्कची आहे. फॅन्सी एम्ब्रॉयडरी कटवर्क बॉर्डरची ही साडी कम्फर्टसोबत तुम्हाला स्टनिंग लुकही देते. संपूर्ण साडीवरील कलरफुल फ्लॉवर एम्ब्रॉयडरी बुट्टी वर्क खूपच सुंदर दिसते. कोणत्याही ऋतूत परफेक्ट असणाऱ्या कॉटनच्या साड्या तुम्ही गुढीपाडव्यासाठी नक्की ट्राय करू शकता. या साडीची किंमत 1999 रुपये आहे. नंबर 7, मॉडर्न स्टायलिश लुकसाठी तुम्ही सध्या फॅशनमध्ये असलेल्या ऑर्गेन्झा साड्याही निवडू शकता. ही ब्युटिफुल ऑर्गेन्झा साडी कलरफुल थ्रेड वर्कमध्ये डिझाईन केलेली असल्यामुळे खूपच सुंदर दिसते.
साडीचा बॉर्डर ही फॅन्सी कटवर्क डिझाईनचा आहे. या साडीसोबत कॉन्ट्रास्टिंग ब्लाऊज मिळतो. न्यू लुकची ही साडी प्रत्येक स्त्रियांवर उठावदार आणि मॉडर्न दिसते. या साडीची किंमत 799 रुपये आहे. या ऑर्गॅन्झा साडीमध्ये भरपूर नवनवीन पॅटर्न आणि डिझाईन्स तुम्हाला पाहायला मिळतात. तर मैत्रिणींनो, गुढीपाडव्यासाठी या एक्सक्लुझिव्ह साड्यांपैकी एखादी साडी तुम्ही नक्की खरेदी करू शकता आणि या सर्व साड्यांपैकी कोणती साडी तुम्हाला सर्वात जास्त आवडली ते देखील कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपला फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.